चिंतेचा असा आत्ताचा विषय झालेला आहे. आता तसं पाहायला गेलं तर लग्न ह्या गोष्टीमुळं जसं मुलीवर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या येतात, त्याचप्रमाणे मुलाच्या आयुष्यात सुद्धा बदल घडत असतात. जेव्हा आपण असं म्हणतो की मुलगी आपलं घरदार सोडून, आपली माणसं सोडून, नातेवाईक सोडून एका नव्या घरात राहायला आलेली असते, त्याचप्रमाणे आपण त्यावेळेला मुलाचा विचार करत नाही, पण मुलग्याच्या पण आयुष्यात बदल होतो ना हो. एक पूर्ण वेगळी व्यक्ती आपल्या घरात राहायला आलेली असते, कायमची, ती 24 तास आपल्या बरोबर असते, म्हणजे त्याच्याही आयुष्यामध्ये बदल हा होतच असतो. आता याच्यामध्ये लग्नामुळं दोघांचे, मुलगा आणि मुलगी दोघांच्या आयुष्यामध्ये नवीन माणसं येतात, नवीन नाती येतात, त्याचप्रमाणे दोघांच्यावर नवनवीन जबाबदाऱ्या सुद्धा पडत असतात. आता ही नात्यातली गुंतागुंत, नात्यातली गंमत आणि नात्यातली जबाबदारी जेव्हा मुलगा आणि मुलगी दोघांनाही कळेल तेव्हा लग्न करावं असं मला वाटतं. आता असं जरी असलं तरी मग हे सगळं कळायला वेळ झाला तर, लवकर समजलंच नाही तर असंही आहे. पण अर्ली is the better, लवकरात लवकर लग्न करावं या मताची मी आहे. लग्न लांबतं का? तर मुलं काय म्हणतात, मला करिअर करायचंय, मुलगी म्हणते मला करिअर करायचंय, मला लाईफ एन्जॉय करायचंय, मग मला लग्न करायचंय. पण वास्तविक लग्न आणि करिअर ह्या दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली जायला पाहिजेत असं मला वाटतं. ह्याचं कारण असं की लग्न हे करिअरमधला अडसर ठरता कामा नये. म्हणजे करिअर करत राहिलोय, त्याच्यानंतर मग नोकरी, मग फॉरेनला जायची संधी आली, लग्नाचा विचार करायला वेळच नाहीये. या सगळ्या गोष्टीत होतंय काय की लग्नाचं वय आपलं निघून चाललेलं आहे, ते मुलांच्या आणि मुलीच्या लक्षात येतच नाही आणि पालकही ते सांगण्याचा विचार सुद्धा करतायत असं मला वाटत नाही, दिसत नाहीये समाजामध्ये. साधारणतः कसं असतं की लवकर लग्न झालं तर काय होतं लवकरच्या वयात? लवकरचं वय म्हणजे मी आदर्श वय असं सांगेन की मुलीचं वय हे 25 ते 27च्या दरम्यान मुलीचं लग्न व्हावं आणि मुलाचं लग्न हे 28 ते 30 वर्ष वयाच्या दरम्यान मुलाचं लग्न व्हावं. ह्याचं कारण काय? मुलं जो करिअरचा बाहू आत्ता करताय, ऍक्च्युअल करिअर ग्रोथचा जो पीक पिरियड असतो तो कधी असतो? तर वय वर्ष मुलगा किंवा मुलगीचं असू दे, 30 ते 35 वर्षाच्या वयामध्ये मुलाचं किंवा मुलीचं करिअर हे चांगल्या प्रकारे सेटल झालेलं असतं किंवा त्याची ग्रोथ होत असते. मग त्यावेळेला लग्न आणि मुलाचा विचार जर केला ना, मुलं करूच शकत नाहीत, कारण त्यावेळेला ती अडचण त्या मुलांना येऊ शकते.
पण त्याच्या आधी मूल झालेलं असेल तर जेव्हा खरोखर करिअरसाठी तुम्हाला जास्त वेळ द्यायचा आहे त्यावेळेला मुलं थोडीशी मोठी होऊन आई वडिलांपासून ती थोडीशी सुटी झालेली असतात, प्ले ग्रुप वगैरे ठिकाणी ती जायला लागलेली असतात, त्यामुळे करिअरला फोकस करणं हे जास्त सोपं जातं. आता करिअरच्या वाटेमध्ये लग्न हे अडसर ठरत नाही ह्याचं मी माझं स्वतःचं उदाहरण देते. माझं जेव्हा लग्न झालं त्यावेळेला मी BSc B.Ed होते. लग्नानंतर लगेचच पुढच्या वर्षी मला मूल झालं. आता काय करायचा हा प्रश्न आला. मला मूल सांभाळणं आणि करिअर करणं मला शक्य नव्हतं. मी नोकरी सोडून दिली. आणि ज्या वेळेला मुलग्याचं पहिलीला ऍडमिशन झालं त्या वर्षी माझं लॉला फर्स्ट इयरला ऍडमिशन झालं. माझं करिअर खूप छान झालं, मला काही त्याच्यामध्ये अडचण आली नाही. थोडं उशिरा सुरू झालं माझं करिअर, पण मला माझ्या व्यवसायाकडे पूर्ण लक्ष देता आलं आणि मी चांगली यशस्वी वकील म्हणून मी आत्ता कार्यरत आहे. म्हणजे माझ्या स्वतःच्या उदाहरणावरून मी सांगते की लग्न किंवा मूल हे करिअरमध्ये तुम्ही अडसर यायला देऊ नका. जेव्हा तुमचं वय आहे, मी जसं तुम्हाला म्हटलं की 25 ते 27 पर्यंत मुलीचं आणि 28 ते 30 पर्यंत मुलाचं, त्या वयात तुम्ही लग्न करा. याचं कारण असं की त्याच्यानंतर मुलींच्या शरीरामध्ये वेगळे वेगळे शारीरिक बदल होत असतात आणि हे बदल झाल्यामुळं, कारण आता जर एकंदरीत आताचं लाईफस्टाईल बघितलं तर त्या किंवा खाणं पिणं बघितलं, बाहेरचं खाणं, जंक फूड खाणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळं मुलींच्यामध्ये इतके हार्मोनल चेंजेस होत आहेत की आत्ता स्पष्ट सांगते मी की 35व्या वर्षी मुलींना मेनोपॉजचे त्रास होत आहेत. मग तुम्ही लग्न जर 33-34व्या वर्षी केलं आणि 35व्या वर्षी तुम्हाला मेनोपॉजचा त्रास व्हायला लागला तर मुलांची म्हणजे लग्न याची फलश्रुती कशात आहे तर मूल होणं. आता ज्यांना मुलाचा विचारच करायचा नाही त्यांनी कधी लग्न करावं, पण ज्यांना मूल हवं लग्नातून त्यांनी किंवा चांगली त्याला सुप्रजा निर्मिती असं म्हणू आपण, निर्व्यंग असावं, हेल्दी असावं, असं मूल जर जन्माला तुम्हाला असायचं वैद्यकीय दृष्ट्या असं मूल जन्माला येण्याचा पिरियड हा 27 ते किंवा 25 ते 30 वर्षाचा मुलींच्यासाठी. त्याच्यानंतर संतती होणं अवघड जातं, वेगळ्या वेगळ्या महागड्या ट्रीटमेंट घेऊन संतती होणं किंवा मुलं होणारच नाही किंवा व्यंग असणारी मुलं निर्माण होणं आणि त्याच्यानंतर जन्मभर त्या मुलांच्या संगोपनाकडे लक्ष देण्यात आपलं आयुष्य घालवणं हे प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळं जे आपल्या वडीलधाऱ्या माणसांनी आपल्याला सांगितलेलं होतं की लग्न योग्य वयात करा, वेळीच लग्न झाली पाहिजे, हे अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर अजून एक दुसरा विषय असा, मुलांच्या अपेक्षांबद्दल आता माझ्या भगिनी सगळ्या बोललेल्याच आहेत, पण काय होतंय तुम्हाला सांगते की मुलं अपेक्षा ठेवतात, पालक अपेक्षा ठेवतात, पण बऱ्याच वेळेला असं होतं की पालक आणि मुलं हे दोघे जण आपल्या अपेक्षांबद्दल समोरासमोर बसून स्पष्टपणे बोलतच नाही आणि त्यामुळं मुलं एका वेगळ्या ट्रॅकवरती असतात, पालक एका वेगळ्या ट्रॅकमध्ये असतात. उदाहरण तुम्हाला सांगते की मुलाला उच्च शिक्षित नोकरीवाली मुलगी पाहिजे असते, पालकांना त्याच वेळेला घर संसार सांभाळणारी घरेलू मुलगी हवी असते. मग होतं कसं, जेव्हा मुलगा उच्च शिक्षित मुलगी बघतो तेव्हा पालक नाक मुरडतात, पालक ज्या वेळेला घरेलू मुलगी बघतात त्यावेळेला मुलग्याला ती पसंत नसते. ह्या कारणामुळे सुद्धा लग्न लांबत जातं. आणि ज्या वेळेला अपेक्षा सांगतात त्यावेळेला उच्च शिक्षित हवी असं सांगितलं जातं, पण आतून पोटात अपेक्षा अशी असते, माझ्या मुलाला चांगला पगार आहे ना, मग हिनं नोकरी कशाला करायला पाहिजे, मग तिच्या शिक्षणाचा उपयोग काय, मग तुम्ही 10वी 12वी पास झालेली मुलगी करूच शकता, कशाला उच्च शिक्षित बघायचं आणि तिचं करिअर वाया घालवायचं. तर हे सगळं जे काही चाललेलं आहे ना, सगळ्यात याच्यावरती उपाय असा आहे की पालक आणि मुलं ह्या सगळ्यांनी समोरासमोर बसून आपल्या अपेक्षा स्पष्टपणे एकमेकांशी बोलाव्या आणि त्याच्यातून मध्यम मार्ग काढून योग्य वयात लग्न करावं. एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना आज या वधूवर पालक मेळाव्याच्या निमित्तानं विनंती करते.